Preview,
Prahar Janshakti पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चु कडु यांनी नुकतीच jalna येथे कार्यकर्त्यांची संवाद बैठक घेण्यात आली. शेतकरी, कष्टकरी, अपंगांचे कैवारी, त्यांच्या न्याय हक्कासाठी निर्भीडपणे लढणारे डॅशिंग आमदार बच्चु कडु यांनी खासदार रावसाहेब दानवे यांचा पराभव करण्याहेतू कार्यकर्त्यांना सूचना व आपली भूमिका मांडण्यासाठी संवाद बैठकीचे आयोजन केले होते. आपल्या बेताल वक्तव्याने सतत चर्चेत राहणारे खासदार रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांना साले म्हणून संबोधले होते. शेतकऱ्यांचा अपमान करणारे व त्यांच्या कल्याणाचा विचार न करता त्यांना शिवीगाळ करणाऱ्या मदमस्त दानवेंना आगामी निवडणुकीत पाडू असा इशारा त्याचवेळी आमदार बच्चु कडु यांनी दिला होता. प्रश्न होता तो बच्चु कडु स्वतः निवडणुकीला उभे राहतील का किंवा कोणाला पाठिंबा देतील? या संवाद बैठकीत त्यांनी काहीही करेल परंतु रावसाहेब दानवे यांना पाडेल ही आपली भूमिका स्पष्ट केली.
आता सगळेच आहेत, बहुजन वंचित आघाडी आहे, काँग्रेस आहे, हे सगळेच आहेत, तर मग तुम्ही पाठिंबा देणार कोणत्या उमेदवारांना?
कार्यकर्त्याकडून माहिती घेऊ ना, सगळी कार्यकर्त्याकडून माहिती घेऊ, याची 51 लोकांची एक कमिटी तयार करू, ते सगळी माहिती घेईल. मी उभं राहावं, दानवे उभं राहा, कोणाला पाठिंबा द्यावं हे 28 पर्यंत निश्चित होईल.
बरं, निवडणुकीमध्ये फक्त दानवे यांनी शेतकऱ्याला सालं म्हटलं, हाच तुमचा प्रचाराचा मुद्दा राहील का? जर पाठिंबा द्यायचा तेवढ्या मुद्द्यावर ते पराभूत होतील असं वाटतं तुम्हाला?
हा फक्त साला दोनच शब्द. शेतकऱ्या हा लहान मुद्दा नाही आहे, लक्षात घ्या. तुम्हाला वाटत असेल माझ्या बापाले शिवी हे तुमच्यासाठी लहान होऊ शकते, माझ्यासाठी लहान होऊ शकत नाही. दोन भाकरी आम्हाला कमी द्या, एक भाव लागेल तर कमी द्या, पण साले म्हणत असाल आणि मुजोरी करून खासदार होत असाल तर तुळवल्याशिवाय राहणार नाही. या आमच्या शेतकऱ्याची अस्मिता आहे. आणि ह्या निवडणुकीतही आम्ही जे काही उतरतोय त्या दोन शब्दासाठी सालेसाठी. याच्यानंतर कुठल्याही नालायक नेत्यानं शेतकऱ्याला शिव्या दिल्या तर निवडणूक तर सोडा, घरात जाऊन मारू.
आगामी 28 मार्चला कार्यकर्त्यांशी व इतरांशी चर्चा करून निवडणुकीला उभे राहण्याचे किंवा पाठिंबा देण्याचे जाहीर करेल असे सांगितले. अथक प्रयत्नांनी अर्जुन खोतकर यांना पूरक केल्यानंतर दानवेंसमोर हे नवे आव्हान उभे राहिले आहे. स्वतंत्र निवडणूक लढवो अथवा पाठिंबा देवो, एक मात्र नक्की, रावसाहेब दानवे यांच्या अडचणी बच्चु कडु यांनी वाढवल्या आहेत. मराठवाड्यातील निवडणुकीची खबरबात जाणण्यासाठी पाहत रहा Marathwada TV. Tukaram Rathod, Marathwada TV report, Jalna.
Preview.